मॅडम, आज आपला जे दौरा आहे, काय निमित्त होतं दौऱ्याचे?
मुदखेड शहरात मी सर्वात अगोदर तर देवीचे दर्शन घ्यायला आलेले. सकाळपासनं 3-4 देवीचे मंडळ होते, त्यांचे दर्शन घेतले. आनंदात नवरात्रीचा सण चालू आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना नवरात्रीच्या उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
नवरात्र महोत्सव निमित्त श्री कालेजी देवी मंदिरात आमदार श्रीजया चव्हाण यांनी घेतले दर्शन. नवरात्र महोत्सव निमित्त मुदखेड शहरातील जागृत देवस्थान श्री कालेजी देवी मंदिरात दुपारी 1 वाजता देवीची आरती झाल्यावर आमदार श्रीजया चव्हाण यांनी देवीची पूजा अर्चना करून दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. तसेच जीएसटीचे दर कमी झाल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानत शहरातील कृषी सेवा केंद्र व किराणा दुकानांना आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते स्टिकर चिटकवण्यात आले. केंद्रीय प्रशिक्षण केंद्र महाविद्यालयाचे प्राचार्य खाजा सजनुद्दीन यांची भेट घेतले. आमदार श्रीजया चव्हाण यांनी उपस्थित महिलांशी संवाद साधून नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी भाजप शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, तालुकाध्यक्ष दत्तू देशमुख, माधव पाटील कदम, संजय औलवार, पप्पू सोनटक्के, प्रवीण काचावार, राम आबादार, प्रभाकर पांचाळ, केशव मुंगल, डॉक्टर संदीप पंचलिंग, इम्रान मच्छीवाले, विनोद चंद्रे, ऋषिकेश पारवेकर, देवा पाटील धबडगे, कुणाल चौदंते, मधुकर दवणे, नितीन चौदंते, अविनाश चौदंते, शिलवंत डोंगरे, कालिदास जंगिलवाड, चंद्रकांत येगुले यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
मॅडम, आज आपला जे दौरा आहे, काय निमित्त होतं दौऱ्याचे?
मुदखेड शहरात मी सर्वात अगोदर तर देवीचे दर्शन घ्यायला आलेले. सकाळपासनं 3-4 देवीचे मंडळ होते, त्यांचे दर्शन घेतले. आनंदात नवरात्रीचा सण चालू आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना नवरात्रीच्या उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि CRPF कॅम्पला सुद्धा आम्ही भेट दिलेली आहे. तिकडे आम्ही जेव्हा सिंदूर रॅली काढलेली तेव्हा त्यांचे सगळे जवान आलेले आणि त्यांनी मला तेव्हा इन्व्हाइट केलेलं की आपण या CRPF कॅम्पला, त्यामुळे त्यांनी आज मला बोलवलं. मी तिकडे सुद्धा भेट दिली, त्यांचे काय समस्या आहेत ते सुद्धा जाणून घेतले आणि आनंद झालेला आहे.
नवरात्राच्या आज जे कालीजी देवीला आपण भेट दिली, तर देवीला काय मागणी केली?
देवीला मागणी केली की या जगातले सर्वच जी तिने घडवलेली ती आई आहे आपली, ती तिच्या लेकराची काळजी घ्यावं, लेकराला सद्बुद्धी द्यावं आणि चांगल्या मार्गावर पुढे करावं.